HSRP नंबर प्लेट बसवण्याकरिता शहरातील नागरिकांची वणवण. वयोवृद्ध नागरिक मारत आहे हेलपाटे. महाराष्ट्र शासनाच्या आदेशान्वये उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट लावणे गरजेचे असल्याबाबतचे आदेश हल्लीच शासनामार्फत देण्यात आले. परंतु वर्धा शहरातील रामनगर परिसरामधील कमला नेहरू शाळेजवळच्या खुल्या मैदानात रिअल मेझॉन इंडिया लिमिटेड नामक कंपनीद्वारे हा उपक्रम भर उन्हात राबवण्यात येत असून शहरातील वयोवृद्ध नागरिकांची हेळसांड होत आहे. त्या ठिकाणी उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट्स बसवण्याकरिता चक्क 2.5 तास उन्हात उभं राहावं लागत आहे. त्या कंपनीमार्फत दिलेल्या नियोजित वेळेनुसार गेलेल्या लोकांना चक्क पुण्याचे हेलपाटे घ्यावं लागत आहे. या उपक्रमात मनमर्जी करून वाटेल तसा पैसा वसूल केल्याचा आरोप नागरिकांमार्फत करण्यात येत आहे. तरीसुद्धा सदर नंबर प्लेट बसवण्याकरिता नागरिकांना दुसऱ्या ठिकाणी जाऊन त्याची अनामत रक्कम अदा करावी लागत आहे. या होणाऱ्या गैरप्रकाराकडे प्रादेशिक परिवहन प्रशासनाने जातीने लक्ष देणे गरजेचे आहे.
नमस्कार.
तुम्ही किती वेळापासून इथे उभे आहे या नंबर प्लेटसाठी नवीन?
जवळपास एक तास झाला.
एक तास झाला आहे.
मला आजची 21/3/2025 2ची वेळ दिली होती. आणि इथे मी जेव्हा नंबर प्लेट लावायला आलो तर ते छिद्र लहान आहे म्हणाले. छिद्र त्या तिकडून वसंत वंजारीकडून ड्रिल मशीननं मोठं करून आणा म्हणाले. मग आणि आम्ही तिकडे गेलो आणि तिकडून त्याला 30 रुपये दिले, छिद्र मोठं करून आणलं आणि अजूनही ती नंबर प्लेट लावायची आहे. अजून माहीत नाही किती वेळ लागते तर.
म्हणजे जवळपास तुम्हाला 2-2.5 तास झाले आहे समजा.
हो, लागू शकते तर कमीत कमी 2-2.5 तास एकूण पूर्ण प्रोसेस व्हायला. आणि वास्तविक पाहता रजिस्ट्रेशन एका ठिकाणावरून त्यांनी घेतले 630 रुपये रजिस्ट्रेशन करणाऱ्यांनी. इथं जर यांच्याकडून कवर लावून घेतलं तर त्याचे 200 रुपये एक्स्ट्रा आणि छिद्र जर लहान असले गाडीचे जुन्या प्लेटचे तर त्याचे पुन्हा दुसरीकडे जाऊन 30 रुपये एक्स्ट्रा. असं करून सगळी लूट चालू आहे असं मला वाटते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ही सगळी प्रोसेस एकाच ठिकाणी झाली पाहिजे आणि एका विशिष्ट वेळेत झाली पाहिजे. लोकांना खूप त्रास होत आहे, तर शासनाने या बाबतीमध्ये काहीतरी केलं पाहिजे. या प्लेटला जे वरून कवर लावत आहे ते प्लॅस्टिकचं हो, ते जरी कंपल्सरी नसलं तरी त्याचे ते 200 रुपये घेत आहे.
सेफ्टी कवर.
वास्तविक पाहता त्या प्लेटसोबत सगळं शासनानेच पुरवायला पाहिजे. वास्तविक पाहता शासनाने जर कंपल्सरी केलं तर सगळं शासनानेच पुरवायला पाहिजे. इवन तेच अपेक्षा आहे. धन्यवाद. या.